नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून पत्त्याच्या 52 पानाविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. 52 पत्त्याबद्दल आजवर वाईट किंवा फार तर टाइमपास एवढेच आपण सर्वांनी ऐकलेले किंवा पाहिलेले असेल, पण ही खालील माहिती नक्की वाचा. पत्त्याचा खेळ म्हटला की तो जुगाराचा खेळ वाटतो आणि खेळणाराही जुगारी वाटतो. ह्या पलीकडे आपल्याकडे काहीही माहिती नाही, म्हणून पत्त्याविषयी आज आपण जाणून घेऊया. पत्ते हे सामान्यतः आयताकृती पातळ पुठ्ठ्याचे किंवा प्लास्टिकचे बनवलेले असतात. बदाम, इस्पिक, किलवर आणि चौकट या चार प्रकारात प्रत्येकी 13 पत्ते मिळून 52 पत्त्याचा संच होतो. पत्त्याची विभागणी एक्का, दुरी, तिरी या क्रमाने दशीपर्यंत. गुलाम, राणी, राजा याशिवाय 2 जोकर असतात. पत्त्याच्या कॅटमध्ये 52 पत्ते असतात हे तर तुम्हाला माहीत असेल, पण पत्त्याच्या कॅटमध्ये केवळ 52 पत्तेच का असतात याचा तुम्ही कधी विचार केलाय का? रिपोर्टनुसार 52 पत्ते म्हणजेच हे वर्षातील 52 आठवडे दर्शवतात. 4 प्रकारचे पत्ते म्हणजेच 4 ऋतू, प्रत्येक ऋतूचे 13 आठवडे. या सर्व पत्त्यांची बेरीज 364, एक जोकर धरला तर 365 म्हणजेच एक वर्ष, 2 जोकर धरले तर 366 म्हणजे लीप वर्ष. 52 पत्त्यातील 12 चित्रपत्ते म्हणजेच 12 महिने. लाल आणि काळा रंग म्हणजेच दिवस आणि रात्र. हे पत्ते केवळ लाल आणि काळा अशा दोनच रंगाचे असतात.
यातील लाल रंग हा दिवसाचे तर काळा रंग हा रात्रीचे प्रतीक असतो. 52 पत्त्यामध्ये काही फेस कार्ड्सही असतात. हे पत्ते जे क्यू के म्हणजेच जोकर, क्वीन आणि किंग अर्थात गोटू, राणी आणि राजा. संपूर्ण सेटमध्ये एकूण 12 फेस कार्ड्स असतात, जे वर्षातील 12 महिने दर्शवतात. पत्त्याचा अर्थ समजून घेऊया. दुरी म्हणजेच पृथ्वी आणि आकाश. तिर्री म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश. चौकी म्हणजेच चार वेद, अथर्ववेद, सामवेद, ऋग्वेद, यजुर्वेद. पंजी म्हणजेच पंचप्राण, प्राण, अपान, व्यान, उदान, समान. छक्की म्हणजेच षडरिपू, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, लोभ. सत्ती म्हणजेच सात सागर असा याचा अर्थ होतो. अठ्ठी म्हणजेच आठ सिद्धी. नववी म्हणजेच नऊ ग्रह. दसशी म्हणजेच 10 इंद्रिये. गुलाम म्हणजेच मनातील वासना. राणी म्हणजेच माया. राजा म्हणजेच सर्वांचा शासक. एक्का म्हणजेच मनुष्याचा विवेक. समोरचा भिडू म्हणजेच प्रारब्ध असा याचा अर्थ होतो. प्रथम आपण पत्त्यातील 13 कार्डमधील चार रंगाविषयी पाहूया. यामध्ये हर्ट म्हणजे बदाम, डायमंड चौकट, स्पेड इस्पिक, क्लब किल्वर. यामध्ये एक्के चार, बदाम, चौकट, इस्पिक आणि किल्वर. नंबर कार्ड दुरीपासून दसवीपर्यंत बदाम, चौकट, इस्पिक आणि किल्वर. फेस कार्ड जोकर, क्वीन आणि किंग.
बदाम, चौकट, इस्पिक आणि किलवर. यामध्ये इस्पिकचे 13 कार्ड असतात, बदामचे 13 कार्ड असतात, चौकटचे 13 कार्ड्स आणि किलवरचे 13 कार्ड्स असे एकूण 52 कार्ड्स होतात. पत्त्याच्या कार्डमध्ये दोन कलर असतात. काळ्या रंगाचे 26 कार्ड असतात, लाल रंगाचे 26 कार्ड असतात. याचे चार स्लूट पडलेत. इस्पिकचे 13, किलवरचे 13, बदामचे 13, डायमंडचे 13, एकूण 52 होतात. फेस कार्ड किंवा पिक्चर्स कार्ड एकूण 12. याच्यामध्ये फेस कार्ड्स किंवा पिक्चर्स कार्ड एकूण 12 असतात. याच्यामध्ये राजा म्हणजेच किंग, यामध्ये दोन राजे काळ्या कार्डचे असतात, दोन राजे लाल कार्डचे असतात. क्वीन म्हणजेच राणी चार कार्ड्स, दोन काळ्या रंगाचे, दोन लाल रंगाचे कार्ड्स असतात आणि गुलाम चार कार्ड्स असतात. यामध्ये दोन काळ्या रंगाचे, दोन लाल रंगाचे. यामध्ये काळ्या रंगाचे इस्पिक, किलवर आणि लाल रंगाचे बदाम आणि चौकट असे 12 कार्ड्स असतात. हॉनर कार्ड्स 16, किंग्स 4, क्वीन 4, जॅक 4, एक एक्के 4, प्रत्येकी ब्लॅक 2, रेड 2 अशा पद्धतीने एकूण 16 कार्ड्स असतात. मित्रांनो, लहानपणापासून पत्ते आपण बघितले असतील, काहींनी खेळलेसुद्धा असतील, परंतु त्या पत्त्यांच्या संचाबद्दल माहिती होती का? त्याचे उत्तर बहुधा नाहीच असेल. आहे ना गमतीशीर आणि ज्ञानदायी? पत्त्याचा डाव खेळताना आयुष्याच्या डावाचा अर्थ समजून घेतला तर जगणे नक्कीच सोपे होऊ शकते. बाजूचा तक्तामध्ये कार्डची संख्या 52 कशी होते ते पहा. स्पेड याच्यामध्ये एक किंग, एक क्वीन, एक जॅक, एक एक्का, 2 ते 10 कार्ड्स, टोटल 13. क्लबमध्ये एक किंग्स, एक क्वीन, एक जॅक, एक एक्का, 2 ते 10 कार्ड्स, टोटल 13.
डायमंड म्हणजे चौकट. एक एक्का, एक किंग्ज, एक क्वीन, एक जॅक, एक एक्का, 2 ते 10 कार्ड्स, टोटल 13 कार्ड्स. हार्ट बदाम, एक किंग, एक क्वीन, एक जॅक, एक एक्का, 2 ते 10 कार्ड्स, टोटल 13 कार्ड्स. अशा पद्धतीने आपल्या पत्त्यामध्ये एकंदरीत 52 कार्ड्स असतात. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.